नमस्कार, मी Rohit Pawar. या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये असणारे सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वतीने मी सरकारला विनंती करतो की कंबाईनची जी परीक्षा आतापर्यंत व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर कंबाईनची जाहिरात काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. जानेवारी महिन्यामध्ये पूर्व परीक्षेची जाहिरात निघत असते, एप्रिल मे महिन्यामध्ये परीक्षा होत असते. आता सप्टेंबर महिना सुरू झाला, संपतही चाललेला आहे, अजूनपर्यंत जाहिरात आलेली नाही. पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल विधानसभेची आणि मग आपल्याला काहीच करता येणार नाही. पुढच्या 4-5 दिवसामध्ये सरकारने विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकावं. विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली, पत्रव्यवहार केला, पण सरकार या विद्यार्थ्यांच्या मागण्यांकडे नेहमी नेहमी दुर्लक्षच करत आलेलं आहे. मी परत एकदा या सरकारला विनंती करतो, ठीक आहे, 2च महिने आपले राहिलेत, नंतर सत्ता बदल होणारच आहे, पण शेवटी तुमच्याकडे अधिकार आहे. त्या अधिकाराचा वापर हा कुठेतरी या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी करावा. आम्ही जेव्हा माहिती घेतली आम्हाला कळालं की PSI हे जे महत्त्वपूर्ण पद आहे त्याचंच मागणीपत्र अजून आयोगाकडे गेलेलं नाही. त्यामुळे सरकार जागं व्हा, थोडंसं सिरियस व्हा. ही मुलं सिरियस आहेत, अतिशय सामान्य कुटुंबातली आहेत. इकडनं तिकडनं कसा तरी पैसा गोळा करून हॉस्टेलची फी, कॅन्टीनची फी, क्लासेसची फी ते भरतात. त्यांचे आई वडील आर्थिक अडचणीत असताना सुद्धा जेवढं काय पाठिंबा देता येईल या मुलांच्या भवितव्यासाठी आणि त्यांच्या स्वप्नांसाठी ते प्रयत्न करत असतात. पण सरकारकडनं उशीर झाल्यामुळे पैसा सरकारचा वाया जात नसतो, पण या मुला मुलींना अतिरिक्त पैसा हा दर महिन्याला जेवढा डिले होईल तेवढा पैसा तिथं द्यावा लागतो. त्यामुळे लवकरात लवकर देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की PSI पदाची जे मागणी पत्र तुमच्या विभागाकडनं जायला पाहिजे होतं ते अजून गेलेलं नाही. तुमच्या विभागाला थोडंसं सिरियस व्हायला लावा. त्यामुळे सरकारने अजून वेळ न घालवता लवकरात लवकर कंबाईनच्या परीक्षेचं जी जाहिरात आहे ती काढावी, पुढच्या काही दिवसांमध्येच काढावी, अजून वेळ जास्त घालू नये आणि आचारसंहिता लागण्यापूर्वीच ती काढावी. आणि जर नाही काढलं तर मग हे विद्यार्थी आज शांत असले तरी ते जास्त काळ शांत बसणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ताकदीला कुठेही तुम्ही कमी समजू नये. जर लागलं उद्या तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरायला तयार आहोत, पण या विद्यार्थ्यांच्या बाजूने सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन जाहिरात कंबाईनची काढावी आणि कमी पदासाठी नाही तर जास्त पदासाठी काढावी, एवढीच विनंती इथं करतो. सरकार जागं व्हा, थोडं सिरियस व्हा. धन्यवाद.